कमी साहित्यात आज आपण पत्ताकोबीच्या भाजीचे अगदी कुरकुरीत मस्त चविष्ट असे कटलेट्स बनवणार आहोत. मुलांना किंवा मोठ्यांना कटलेट्स हा प्रकारच खूप आवडतो. आपण नेहमी पोह्याचे, बटाट्याचे, वेगवेगळ्या भाज्यांचे, पालेभाज्यांचे सुद्धा कटलेट्स बनवत असतो. म्हणून म्हटलं आज आपण अगदी पौष्टिक असे पत्ताकोबीच्या भाजीचे कटलेट्स बनवूया. त्यासाठी आपण पत्ताकोबी ही छान अशी बारीक चिरून घेतली. त्यानंतर आता आपण त्यामध्ये एक बारीक चिरलेली शिमला मिरची आणि एक किसलेलं गाजरसुद्धा टाकून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये थोडे मसाले घालूया. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, 1 ते 1.5 चमचा धनेपूडसुद्धा टाकायची आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा. त्यानंतर एक मोठा चमचा आपल्याला त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे आणि थोड्याशा ओवासुद्धा टाकून घ्यायच्या. थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आणि थोडंसं मिरेपूडसुद्धा टाकून घ्यायचं. त्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचं. लगेचच पाणी टाकायचं नाही, कारण पत्ताकोबीला पाणी लगेचच सुटते. हे सगळं एकजीव केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 वाटी तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे आहे. तांदळाच्या पिठाने अगदी कुरकुरीत कटलेट्स होतात आणि खायलासुद्धा अगदी चविष्ट लागतात. बेसन पिठाचे पदार्थ तर नेहमीच खातो, म्हणून म्हटलं तांदळाच्या पिठाचे बनवावे. त्यानंतर यामध्ये शेवटी चवीनुसार मीठ टाकायचे, म्हणजे पाणी लगेचच सुटत नाही. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या तुलनेत अर्धच बेसन पीठ टाकायचं. त्यानंतर हे सगळं आधी व्यवस्थित हाताने असं एकजीव करून घ्यायचं, पाणी घालायचं नाही. त्यानंतर एकजीव झाल्यानंतर आपल्याला कोरडं असल्यावरच थोडंसं पाणी टाकायचं. जास्त पाणी घालू नका. पत्तागोबी, कांदा वगैरे किंवा मीठ टाकल्यावर त्यांना खूप पाणी सुटते. आपल्याला यामध्ये अर्धा कपसुद्धा पाणी लागलेले नाही, अगदी थोडेसेच पाणी घातले होते. लगेचच असा छान असा मऊसूद डो आपण तयार करून घेतला. हा डो आपल्याला जास्त घट्ट करायचा नाही, कोबीला अगदी पाणी सुटत असते, त्यामुळे कटलेटसुद्धा लगेचच नरम पडतात. अशा प्रकारे छान एक गोल बॉल तयार करायचा आणि वरून छान असं चपटं करून घ्यायचं. मस्त कटलेटचे आकार देऊन घ्यायचे, पाहिजे तसे आकार तुम्ही ह्याला देऊ शकतात. मुलांच्या टिफिनसाठी अगदी परफेक्ट अशी छान रेसिपी आहे. हे कटलेट्स लवकर नरमसुद्धा पडत नाही, अगदी कुरकुरीत राहतात. अशा प्रकारे सगळेच कटलेट्स आपण करून घेतलेले आहेत. कडकडीत तेलात मस्त मंद आचेवर अगदी तांबूस रंग येऊस्तर आपल्याला कटलेट्स छान अशी तळून घ्यायची आहेत. अगदी मस्त आतून खरपूस वरतून कुरकुरीत तांबूस रंग येऊस्तर तळून घेतली. बघू शकता दिसायला सुद्धा अगदी छान दिसते आहे आणि खायला तर अप्रतिम. अगदी एकदा तुम्ही ही रेसिपी जर ट्राय केली तर तुम्ही सगळे भाज्या किंवा बटाट्याचे, पोह्याचे कटलेट्स बनवायचेच विसरून जाल. पत्ताकोबीचे कटलेट्ससुद्धा खायला अगदी चविष्ट लागतात. सगळेच कटलेट्स मस्त तांबूस रंग येऊस्तर मंद आचेवर आपण छान तळून घेतले. गॅसचा फ्लेम बिलकुलच हाय करायचा नाही, मंद आचेवरच करायचा, म्हणजे आतून छान असे खरपूस होतात.
अगदी परफेक्ट असे आपले सगळेच कटलेट्स मस्त तळून घेतलेले आहेत. गरम गरम खायला तर मस्तच. संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी तुम्ही नाश्त्याला हा प्रकार बनवला तर सगळे आवडीनेच खातील. अगदी रविवारी सुट्टीच्या दिवशीसुद्धा तुम्ही हे पौष्टिक मस्त पत्तागोबीचे थोड्याफार भाज्या वापरलेले, अजून काही भाज्या असतील त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करून असे कटलेट्स छान असे बनवू शकतात. बघू शकता आतूनसुद्धा मस्त खरपूस क्रिस्पी झालेले आहेत. लगेचच छान असं वरचं आवरणसुद्धा अगदी क्रिस्पी आहे. या प्रकारचे कटलेट्स तुम्ही एकदा नक्की बनवा आणि मुलांनासुद्धा आवडीने खायला द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.